करतो, त्याची टेस्टिंग करतो. या सर्व प्रक्रिया त्यामुळे त्यांच्या समोर होतात, त्या पारदर्शकपणेच होतील, त्यामुळे त्यांच्यात कुठलीही शंका राहणार नाही. ते उमेदवार
नवीन आहेत तर प्रथमतः त्यासाठी काही नवीन उपाययोजना काही केलेल्या आहेत का आपण?
नवीन उपाययोजना म्हणजे आमच्या स्वीप प्रोग्राममधूनच त्यांना जनजागृती करणे आहे. ते लोकप्रतिनिधी निवडून देत आहेत, ते ते पाच वर्षांसाठी येणारे लोकप्रतिनिधी आहेत. नागरिकांना जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करावे आणि ते त्यांनी सकाळी लवकरात लवकर मतदान करावे हे माझे आवाहन सर्व नागरिकांना राहील.
नामनिर्देशन पत्र भरण्याची कोण्या तारखेपासून चालू?
नामनिर्देशन पत्र दहा तारखेपासून भरण्यास सुरुवात करत.
शेवटच्या संदर्भात पत्रकार परिषद आणि काय सांगाल?
आज राज्य निवडणूक आयोग माननीय राज्य निवडणूक आयोगाने ही नगरपालिका हदगाव येथे निवडणूक जाहीर केलेली आहे आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही निवडणूक प्रक्रिया पार पाडत आहोत. या निवडणूक प्रक्रियेसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माझी नेमणूक करण्यात आलेली आहे. ही निवडणूक प्रक्रिया पारदर्शक व निष्पक्षपातीपणे पार पाडावी यासाठी या निवडणूक प्रक्रियेतील सर्व माहिती पत्रकार बांधवांमार्फत जनतेपर्यंत पोहोचवावी या उद्देशाने ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.